दरम्यान यंदाच्या अर्थसंकल्पावरती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत कदम यांनी.
केंद्रीय अर्थसंकल्पासंदर्भात चर्चा करण्यासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आता आपल्यासोबत आहेत. सर, आजचं जे बजेट आहे ते नोटबंदीची कडू मात्रा विसरायला लावणारं आणि तुमच्या सरकारवरचा सूट बूट की सरकार हे शिक्का पुसायला लावणारं बजेट आहे असं वाटतं?
आजचं बजेट हे नोटबंदीच्या चांगल्या परिणामाचा आज एक प्रकारे परिणाम दाखवणार आहे. 34% रेव्हेन्यू वाढलेला आहे. त्याचा परिणाम सोशल सिक्युरिटीच्या सेक्टरमध्ये प्रोव्हिजन्स वाढल्या आहेत. ॲग्रिकल्चर कृषी क्षेत्रामध्ये 10 लाख करोड आपण केवळ आता ॲग्रिकल्चर फायनान्सकरता उपलब्ध झाले आहेत. Irrigation, micro irrigation, soil conservation, soil testing, water conservation या सगळ्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात प्रोव्हिजन झालेली आहे आणि त्यामुळे कृषी आणि ग्रामीण क्षेत्राकरता हे बजेट वरदान आहे. आणि याचं कारण असं की आता 3 लाख रुपयाच्या वरचा व्यवहार देखील बँकेच्याद्वारे करावा लागेल. त्यामुळे नंबर 2ची इकॉनॉमी, ब्लॅक इकॉनॉमी, कालधन संपणार आहे आणि त्यामुळे टॅक्समध्ये जे प्रामाणिकपणे टॅक्स भरतात त्यांना कन्सेशन आहे आणि आता प्रत्येक टॅक्सच्या कव्हर सगळे ट्रान्झॅक्शन आल्यामुळे रेव्हेन्यू वाढणार आहे आणि म्हणून या वर्षाच्या शेवटी आमचा रेव्हेन्यू 1.5 पटीने वाढेल असं मला विश्वास आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे सोशल सेक्टरला आणि इरिगेशनला, इन्फ्रास्ट्रक्चरला जास्त पैसा मिळेल, त्यातून रोजगार निर्माण होईल आणि देश प्रगतीने विकासाकडे जाईल.
स्पेसिफिकली तुमच्या खात्याचा विचार केला तर बजेट 57,000 कोटीवरून 64,000 कोटीवरती पोहोचलेलं आहे. मागच्या वेळीप्रमाणे यावेळी देखील वाढ झालेली आहे. समाधानी आहात?
निश्चितपणे आमची अपेक्षा जास्त होती, पण जे मिळालं त्यात आम्ही समाधानी आहोत. आणि आम्ही ज्यावेळी या वर्षात आम्ही 15,000 किलोमीटरचे रोड कॉन्ट्रॅक्ट फायनल करू. डिसेंबरपर्यंत 18 किलोमीटर पर डे आमचं रोड कन्स्ट्रक्शन होतं. मार्च एंडपर्यंत आम्ही 30 किलोमीटर पर डे जाऊ आणि मला विश्वास आहे की आम्ही पुढच्या वर्षी 40 किलोमीटर पर डेचं ॲव्हरेज नक्की पूर्ण करू.
महाराष्ट्रातला विशेषतः अनेक पक्षांची अशी प्रतिक्रिया होती म्हणून हा तुम्हाला प्रश्न विचारतो. अनेकांचं म्हणणं असं होतं की या बजेटमध्ये रेल्वे बजेट जे आहे ते कुठेतरी वाहून गेलं, 3-4 मिनिटांमध्येच ते आवरलं गेलं. तुमची काय प्रतिक्रिया याच्यावर?
मला वाटतं असं आहे की बजेटमध्ये सगळ्या डिपार्टमेंटला न्याय देता देताही जवळपास 2 तास लागले आहेत. त्यामुळे या बजेटमध्ये अनेक गोष्टी अशा आहेत ज्या आतमध्ये आहेत, ज्या डिटेलमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. ब्रॉड लाईनवर फायनान्स मिनिस्टरने आपलं सांगितलं की किती उत्पन्न मिळणार आहे, किती कशावर खर्च करणार आहे. त्यामुळे काही वाहिलेलं नाही आहे, आहे ते तसंच आहे, उलट त्यापेक्षा जास्त त्यात आहे. आणि मला वाटतं जेव्हा डिटेलमध्ये आपण वाचू तेव्हा नक्की यातून समाधान होईल.
तुम्ही एक पक्षाचे अध्यक्ष म्हणून देखील काम केलेलं आहे आणि राजकीय पक्षांच्या देणगीचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये कुठेतरी पारदर्शकता आणण्यासाठी ठोस पावलं उचलण्यात आलेली आहेत, त्याच्या संदर्भात काय आणि जे पावलं उचलले त्याच्यामुळे खरोखरच निर्णय किंवा अंमलबजावणी आपल्याला होताना पाहायला मिळेल?
कोणाला पटो का न पटो, पण आमचं राजकारण हे कॅश, कास्ट अँड क्रिमिनल या 3 सीजवरती फिरत होतं. पैशाच्या ताकदीच्या भरोश्यावर काही लोकांना तिकीटं मिळत होती आणि नंबर 2च्या पैशाबरोबर काही लोक निवडणुका जिंकत होती, हे कटू सत्य होतं. आता या रिफॉर्ममुळे निश्चितपणे ज्यांच्याजवळ पैसा आहे त्यांची ताकद कमी होणार आहे. पैशाच्या ताकदीच्या भरोश्यावर कोणी निवडून येणार नाही. प्रामाणिक, चरित्रवान, लोकांची सेवा करणाऱ्या गरीब कार्यकर्त्यांना प्रोत्साहन मिळेल आणि पैशाचं महत्त्व कमी होईल, काळं धन कमी होईल, नंबर 2चा पैसा कमी होईल आणि लोकशाही सुदृढ होईल, लोकशाहीत गुणात्मक परिवर्तन होईल. आपण जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे, तेव्हा आपण एक सुदृढ आणि गुणात्मक लोकशाहीकडे प्रवास करतोय, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
सर, 5 राज्यांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती हे बजेट होत आहे आणि या तारखेवरून देखील अनेकांनी वाद घालायचा प्रयत्न केलेला होता. या बजेटमुळं नोटबंदीचा जो इफेक्ट आहे तो कमी व्हायला मदत होईल आणि निवडणुकीचे काही राजकीय फायदे?
निवडणुकीच्या राजकीय फायद्याकडे बघून कधीच आम्ही बजेट तयार करत नाही आणि करूही नाही. बजेट हे देशाची पुढच्या वर्षाची पूर्ण इकॉनॉमिक विजन आहे आणि निवडणुका तर आता वर्षभरच चालत असतात, त्यामुळे सगळेच कामं बंद करावं लागतील. त्यामुळे मला असं वाटतं की याला राजकीय गोष्टीशी जोडणं बरोबर नाही आहे. ही आमच्या सरकारची, प्रधानमंत्र्यांची एक इकॉनॉमिक विजन आहे. या देशाला गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे. भय, भूक, आतंक, भ्रष्टाचार, काळधन, रेटॅपिझम याच्यापासून देश मुक्त झाला पाहिजे आणि सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली हिंदुस्थान, जगातली नंबर 1ची ताकद, फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आम्ही आहोत, हे आपला देश झाला पाहिजे, हे स्वप्न आहे. ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने बजेट आहे.
सर, महाराष्ट्रासाठी सिंचन हा एक मोठा प्रश्न पहिल्यापासून राहिलेला आहे आणि त्या दृष्टीने या बजेटमधल्या तरतुदी ज्या आहेत त्या पुरेशा आहेत असं तुम्हाला वाटतं? शेतकऱ्यांसाठी विशेषतः जी तरतूद झाली आहे ती कितपत पुरेशी आहे?
महाराष्ट्रामध्ये मागेच उमाभारती आणि मी जेव्हा आलो होतो त्याचवेळी महाराष्ट्राला 36,000 कोटी रुपये हे जे नाबार्डचा जो 85,000 कोटीचा फंड 5 वर्षात खर्च होणार आहे, त्यात महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यांना मोठा फायदा आहे आणि आज पुन्हा 20,000 कोटी रुपये सरकारने पुन्हा दिलेले आहेत. त्यामुळे हा जो वाढीव फंड मिळणार आहे मायक्रो इरिगेशन, इरिगेशनला, त्यामुळे महाराष्ट्राचा सिंचनामध्ये मोठा फायदा होणार आहे आणि पहिल्यांदाच आमच्या सरकारने हा एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. हा महाराष्ट्राच्या राजकारणावर दूरगामी परिणाम करणारा राहील आणि ग्रामीण महाराष्ट्राला आणि कृषी क्षेत्राला नेहमी करता आठवणीत राहणार राहील.
सर, शेवटचा प्रश्न. आज सकाळी एका घटनेवरून बजेटच्या या सगळ्या प्रक्रियेला थोडंसं गालबोट लावण्याचा प्रयत्न झाला होता खासदार ई अहमद यांचं निधन झाल्यानंतर, आणि काँग्रेसची वारंवार मागणी होती की एक दिवस बजेट पुढे ढकलायला सरकारला काय अवघड आहे, काय तुमची प्रतिक्रिया?
काही करून विरोधच करायचा अशी काही लोकांची मानसिकता आहे. याआधी पण 2 वेळा अशी घटना घडली होती, तेव्हा श्रद्धांजली होऊन बजेट मांडलं गेलं होतं. मला असं वाटतं की राज्यसभेने असा निर्णय घेतला आहे की त्यांच्या सिटिंग एमपीचं जरी निधन झालं तरी श्रद्धांजली व्हायची आणि कामकाज करायचं. पुढे मागे जाऊन लोकसभेलाही हा विचार करावा लागेल की ज्याचं निधन होईल त्याला श्रद्धांजली अर्पण करायची आणि कामकाज करायचं. अशा प्रकारे केवळ बजेटच येऊ नये, कारण हे कारण त्यांचं दुसरं आहे, खरं मनातलं कारण दुसरं आहे.
की या बजेटमुळे देशाचा जो फायदा होणार आहे, त्यातून भारतीय जनता पार्टीला, भारत सरकारला, मोदींना जे क्रेडिट मिळणार आहे ते मिळू नये यापोटी जेवढ्याला अपशकून करता येईल तेवढा करायचा प्रयत्न करणं हे काँग्रेस पक्षाचं धोरण आहे.
तर हे होते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि आजचं जे बजेट आहे ते शेतकऱ्यांना आणि मध्यमवर्गीयांना दिलासा देणारं आहेच आणि त्यामुळं मोदी सरकारची प्रतिमा जी आहे ती येत्या काही काळामध्ये आणखीन सुधारेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. प्रशांत कदम, ABP Majha, नवी दिल्ली.